चला बाई, खाली आहे. बघूया काय बनवले आज. <clears throat> काल माशाचं कालवण आहे, कालची केली याच्यान टाकेले. फ्राय काय बघू, फ्राय बोंबील फ्राय, बोंबील चटणी वाटते, हा चटणी आणि काय ॲज it is भात. तर चला बाई, आता जेवण घेतोय. इथे मम्मीने मला दोन फ्राय मासे ठेवलेले, एकच घेतोय, एक हावाला घेतला, एक योवाला घेतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल जेवण वगैरे PUBGची टुर्नामेंट होती, तर खेळून थोड्या वेळाने टाइमपास करून झोपलो. तर आता उठलोय कधीच, अंघोळ वगैरे झाले, तर आता जेवण वगैरे घेतो. बघते बघ कशी तू काय बोलते, असं बघते काय. इथे भाई आमच्या अमृतसरचा व्हिडिओ बघतोय आम्ही, आपलाच ब्लॉग बघतोय. बघितला नसेल तर बघून घ्या. जय. चला बाई, आता फिरतोय मस्त गावात टाइमपास. पाऊस नाही पडत आहे, फिरायला तरी भेटते, नाही तर पाऊस पडला तर घरातच बसून गेम गेम पिक्चर विक्चर.
ए पद्या, शेठ माणूस शेठ.
चला बाई, नाश्ता घेऊन निघालो आता. मार्केट भरले आपला. चला बाई, नाश्ता तर घेऊन आलोय आणि इकडे आपलं हे चालू आहे, म्हणजे मॉड्स डाउनलोड करतोय GTA 5चे. आपल्या इंडियन गाड्यांचं पण केलं आहे, जसं तुम्ही बघू शकताय बघा, क्रिस्टा, सुझुकी स्विफ्ट, हे बघा. असे बघू आपल्याला अजून कुठल्या कुठल्या इंडियन कार भेटतात किंवा बाईक. चला बाई, आता अभय जोडीला चाललो मी, प्रतीक, अभय डीमार्टला सामान घ्यायला चाललोय. आणि रुबी कशी बघते बघा. याच्या घरी सामान पाहिजे म्हणून चाललोय डीमार्टला. बाई डीमार्टला पोचलोय. टाक गाडी आतमध्ये आहे ना इथं.
अरे आबाईची ओळखी आहे.
वलकी आहे का?
पासवर आहे अभय.
अभय इथे
पासवर आहे, पासवर.
ए, थांब थांब, पायाला टच होईल.
अभय पासवर आहे.
आईचा काही नाही घातली आई. हा चल घे, चल तुला बसून घेते जाते याच्यात. घे घे.
लोक बोल.
ताते आलेला आहे फोर व्हीलर घेऊन.
रायडर आहे हो. हा सवय आहे ना. भेटली का साखर? ही काय बारके बारके आहे का? 1 किलोची आहे. तुला किती किलोची पाहिजे? 5 किलो? 5 किलोची नसेल, अशा 5 घे.
गल्ला तुझा मोरा.
काय बरं हो.
तात्या पाटील.
बायको आयला मी हेच काम करायचे ना तुला.
पाटील कामाला लागली पाहिजे.
बायको अशी प्रेमाची नाही बोलणार, आओ भरा, आओ भरा.
एकदा खर्च कमी करा.
कर चल लगीन पटापट.
हा, पोरी बघा.
एक का टाकावा.
पोरी बघा.
पोरी बघा तुम्ही बघा.
बघा रे, पोरी असेल का?
टेस्ट करतात आम्ही.
ए, खाली आली.
कुठे ना कुठे का पडतो.
काही ना काही पलते हो. परफ्यूम.
पावडर कोण आहे?
परफ्यूम घेतला आता अभयने.
काला.
काला हिट <laughs> आयसा मरेल मग लागलं तर. चला बाई, घेतलेलं आहे सामान. बिलिंग आता, बिलिंग दिचल.
100 रुपये नाश्ता जो करायचा तो करा.
काय?
100 रुपये जो नाश्ता करायचा तो करा.
100 मध्ये कौरव बिल जायले.
दे हातलं.
चला बाई, शॉपिंग काय. पोलीस चौकीला आलोय नाश्ता करायला. संजू. चला बाई, आले. परत तेच काल मास वैतागायला, तेच तेच खाऊन. सुक सुके बोंबलाचा झुमका आणि दुपारचा आहे. इथून काय बोंबील मासं वैतागलो ते खाऊन खाऊन. हे काय, हे रोजचं आहे बाबा, त्यानं खापवला. चला बाई, जेवण घेतो. पबजी चालू आहे, पबजी. चला मित्रांनो, कधीच उठलोय तर आंघोळ वगैरे झाले बाई. तर आता जेवायला बसतोय. चिकन बनवले मस्त. मी आणि मम्मी एकसाथ बसणार आहे एकाच प्लेटमध्ये.
ती नाही विचारली.
नाही, कलेजी नव्हती.
त्याचा बी काय होता?
बिना बिना कलेजीची कोंबडी होती. बिना कलेजीची कोंबडी होती आजी. मग तवच तर मेली ना.
बघ बाबू, ही बघ.
ओ भाई.
तुला नको ना मीठ लावू? तुला नको?
दोन्ही दोन्ही कांद्याला, तुला बी मला. अरे कला एक
बघते बाबू, बघते मी.
बोललो ना तुला मी, बिना कलेजीची कोंबडी होती.
बघ दे रे.
हे बघा, कवर घेतले दोघं होणार रे. चला बाई, बसलो जेवायला.
हा हा.
आजी पण बसले जेवायला. भेटली कलेजी? भेटली भेटली. पिक्चर कंचा यो. ओय, थापणे मारायची काम्या. ओय, थापणे मारायची. हा, फक्त खेळायचं. आवरे पाटी राहिला जावाल. आई थापी.
2 पॉइंट आई टीम.
जा तू बाबू आता जा.
एकटा बाकी आहे, एकटा बाकी आहे.
आज आले मॅच बघायला.
Out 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 out. हा, one side hero.
One side आहे हो.
वन साइड आहे भाई. तीन पॉईंट घेतलाय नी एकट्यानी. आता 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 फोटो नाही भेटत कज.
ए, आता तिघ या. एक एकच येईल का? हा, चल या. दोघं आली. हा, चल ये. अरे सोडव, झालं ए, झालं झालं. संध्याकाळ झाली आता, 7:30 वाजायला आले. तुम्ही बघू शकता, हे बघा. मी, मम्मी आणि सेजल चाललोय ब्लूमूनला जेवायला. चला बाई, आलोय खरी, पण गर्दी खूप दिसते. गाड्या बघा. वरती बसायला जागा भेटली पाहिजे बस, बाकी काय नाही. चला बाई, खाली आहे. हाय प्राची, आम्ही ब्लूमूनला आले. <laughs> आई असते चाटे आलेत आपले भाई, कचकावायला लागेल पटापट. चला भाई, क्रिस्पी पण आले मस्त गरमागरम. खाऊन घेतो फटाफट, भूक लागले. चला बाई, पाऊस आलाय कडक आणि गर्दी पण झाले बाई, पूर्ण गर्दी झाली.
चला बाय, आता फ्राईड राईस पण आले आपलं. चला बाई, निघालो. आलो तेव्हा एवढ्या गाड्या नव्हत्या, आता बघा केवढ्या गाड्या तिथे पण आहेत. पूर्ण भरले, बसायला जागा नाही. सॅटरडे आहे ना. चला, जेवलो मस्त, गरमागरम मजा आली. आता निघालोय घरी जायला. वनचा केक घ्यायचा आहे, बड्डे उद्या. तर इथूनच घेतो उत्तनवरून, परत भाईंदर नाही तर आईला जायला लागेल. तर इथूनच घेऊन निघतो. एच हा हा.
हो गया.
हा हो.
बर्थडे है.
हा, बड्डे. चला बाई, केक घेतलाय आता, व्हाईटवाला घेतलाय. खूप होते पण व्हाईटवालाच घेतला. चलो. चला मित्रांनो, आलो घरी. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.